हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज 2 दिवस झाले व्हिडिओ काढणं पण नाही झालं, गडबड आणि कामाच्या नादात उशिरा, 2 दिवस झालं उशिरा उठल्यामुळं मामा मामी पण होते, त्याच्यामुळं चालायचं निवांत 2-3 वाजता स्वयंपाक, कपडे, भांडी, जेवणं वगैरे. त्या दिवशी मासे वगैरे बनवले ते तुम्हाला तर माहिती आहे. तर चला म्हणलं आज काय चाललंय ते दाखवूया. आमची चिऊ काय करते? चिऊ काय करते तू? का झाडती ग? पाला आतमध्ये आलता. आणि बाळ काय करतं? हम्म? नाही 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 नाही, पाला खात ना बाळ, पाला खातंय म्हणून आमच्या चिवने हो का अख्खी वसरी तिकडलं परत नस ती कोबा आणि हिथला सगळा हो का पाला गोळा केला आहे का. किती हुशार आहे, नको म्हणलं तरी करती आणि करते, तिला करमत. मग भांडी वगैरे घासून झाली बी. आणि आपण जेवलो काय का आता? इकडे येऊन बोल, चल इथे ये. काय जेवलो? आणि चपाती का भाकरी? हा म्हण की, तू म्हणती तसं म्हण की एकदा. काय म्हणत होती तू मम्मीच्या व्हिडिओत? हा.
कशा आहात सगळे, जेवलात का?
हा, आणि पुढं लाईक करा, कमेंट करा.
आधी हिरो संपला.
ती व्हिडिओ संपल्यावर होय, बर बर. तर व्हिडिओ संपल्यावर लाईक करा, कमेंट करा होय. आणि आपण ती काय घेतलंय ग? गोदड्या नाही, सतरंजी. तर तुम्हाला सतरंजीचं पण सांगते काय केलं. 1 किलो चिंदी, चिंदी म्हणजे आपले खराब झालेले कपडे, टॉप, पॅन्टी, साड्या काय खराब झालेलं असेल ती 1 किलो द्यायचं. आणि 1 किलो दिल्यानंतर न वर 400 रुपये द्यायचं त्यांना. एका ह्याला 400 रुपये दिले की शिवून देतात. होय आहे. कसं काय घेतलं ही एवढं गबाळ?
लागतं हात ह्याला.
हा, आता सांगा पैसे कोण दिले ते?
पैसे कोण दिले ते?
<laughs> मी नाहीत, ह्यांनी दिले ते. तर किती रुपयाचं घेतलं आपण? लय खरेदी केली का नाही?
1200 रुपयाचे.
आणि आता अजून कराय टाकलेलं?
अजून 350 रुपयाचे.
म्हणजे 1500वर 50 म्हणजे 1500 रुपयाचं, बरोबर का? तर पाहुणं रावळा आल्यावर लागतं म्हणून हो का घेतले. छान सतरंज इथं. तिकडं दोन आहेत अजून, दोन आहेत ना? ही असलीच एक खाली आहे का? का नाही इगळी आहे? इगळी जरा हिरवा कलर त्याचा आहे मिक्स. तर दोन ही एक आणि त्या दोन, अशा 3 सतरंजा आम्ही 1200 रुपयाला घेतल्या, 400 रुपयाला एक. आणि ती खाटावर हातरायचं तसलं किती रुपयाला म्हणत होते ती?
350 रुपयाला जोडी.
ना पण 200 रुपयाला म्हणत होतं ना?
हा, आधी.
एक का? एक 200 रुपयाला म्हणत होतं, पण 350ला जोडी. कसं तरी आता लय घेतल्यामुळे दिलं. आणि ती आणल्यानंतर ना अजून असले दोन करायचेत ना, म्हणजे काय वाकळा मिस्टर धुवू लागत नाही तर माझं बी ना आईचं बी होय.
मग काय गोदड धुवायच्या जीवायला त्यांची.
गोदड्या धुवायच्या आता खराब झाले ना गोदड्या, एक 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 फेकून द्यायच्या होय. आणि ही सतरंजा छान अशा हातरायला आणि तसली मऊ ब्लँकेट पांघरायला असं ठेवायचं मस्त असं. तर असू द्या, लई दिवसातनं छान असा व्हिडिओ काढला आणि येईल आता दुपारनं आणि एखादा काढून टाकल. बाय सगळ्यांना. चिऊ बाय कर की. चप्पल कुठे चालवली?
सावली ठेव तुझी.
हां, सावलीला ठेव. ये इकडे चल. बाय बाय कर म्हणजे ठेवाय मला.
बाय.
तिथनं कुठनं इकडे ये. ही आमच्या चिऊला हातराय घेतले बरं का, है ना. बाय सगळ्यांना म्हण आता, काय म्हणायचंय ती तुला.
बाय. कशा आहात सगळे? जेवलात का? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.
हां, Bye bye.